नमस्कार मित्रांनो, मी जगदीश तेलंग आपल्या Pidito Ki Awaz Mission Bhugtan या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील चालू घडामोडीवर आपल्यासमोर उपस्थित आहे. तर मित्रांनो, आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर मित्रांनो, आज आपल्या देशात तसेच महाराष्ट्रात सर्वसामान्य मध्यमवर्गीय गोरगरीब कष्टकरी कामकरी शेतकरी शेतमजूर तसेच समाजातील छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी, महिला तसेच पुरुषांनी या चिटफंड कंपन्यांमध्ये गुंतवणूक केलेली आहे आणि त्यांचा कष्टाचा घामाचा पैसा हा त्यामध्ये अडकून पडलेला आहे. या सर्व कंपन्या सर्वसामान्य जनतेची गुंतवणूक केली आहे, जेणेकरून भविष्यात आमच्या कामात येईल. कारण चिटफंड कंपन्यांना शासनाने परवानगी दिली होती, त्यामुळे सर्व भारतीय नागरिकांनी यामध्ये गुंतवणूक केली. बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्याच्या नावाखाली तसेच सर्वसामान्य जनतेला बचतीची सवय लागावी विकासाच्या नावाखाली सर्वसामान्य जनतेची लूट केली. अनेक प्रतिनिधीमार्फत चिटफंड कंपन्यांनी आर्थिक गुंतवणूक करून घेतली. त्यामध्ये उदाहरणार्थ Maitreya group of company, Garima group of company, HBN dairy, NICL, Jansahara, PAN card club, Samruddhi Jeevan, Dhanvarsha, Kisan gold, Jeevan multistate, Sahara cooperative society, MTS plan, bike boot, hello taxi, Togo retail, Kalpataru, Kalpavriksha, Adarsh credit cooperative society, Sai Prasad या आणि अशा बऱ्याचशा 3 लाख कंपन्या ज्या भारत सरकारने 1978पासून त्यांना परवानगी दिली आहे. तर मित्रांनो, शासनाने 1978मध्ये एक कायदा आणला होता की ज्या कायद्याच्या माध्यमातून या चिटफंड कंपन्यांनी गुंतवणूक केली आहे. तो कायदा म्हणजे prize money circulation scheme banning act कायदा. त्यानंतर 1982मध्ये दुसरा कायदा आणला त्याने, चिटफंड सुधारणा कायदा. त्याच्यानंतर 1999मध्ये महाराष्ट्राच्या ठेवीदाराचे हितसंबंधाचे रक्षण करणे हा कायदा. त्याच्यानंतर ह्याच कायद्यामध्ये 2017ला त्यांनी एक दुरुस्ती केली. त्याच्यानंतर 2019ला अनियंत्रित ठेव जमा योजनेवर बंदी घालणे हा कायदा आणला, अर्थात the banning of unregulated deposit scheme act 2019. ह्या कायद्याप्रमाणे चिटफंड कंपन्यावर कारवाई होणे अपेक्षित होते, परंतु तसे झाले नाही. 1978 ते 2016 या 38 वर्षाच्या कालखंडात चिटफंड कंपनींनी सर्वसामान्य जनतेची फक्त लूटच केली, तरीही शासनाने फक्त बघ्याची भूमिका घेतली. हीच व्यथा आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्र दामोदर मोदी साहेबांनी जाणली व त्यांनी 20/11/2016ला 3 लाख कंपन्यावर बंदी घातली. मित्रांनो, त्यांनी एवढ्यावर थांबले नाही, तर त्यांनी 2018ला संसदेत याविरुद्ध बिल पारित करून 31 जुलै 2019 BUDSAct 2019 हा कायदा पारित करून राष्ट्रपतीच्या सहीनिशी हा कायदा लागू झाला. परंतु दुर्दैव 2019 ते 2024 या 5 वर्षाच्या कालावधीत या कायद्याची अंमलबजावणी केली गेली नाही. BUDSAct 2019 ह्या कायद्याच्या कलम 6 नुसार म्हणजेच 1978 ते 2019 दोन योजना मानली जाईल. म्हणजे याचाच अर्थ 1978 ते 2019पर्यंत जेवढे हे कायदे बनले, जेवढ्या काही दुरुस्त्या झाल्या, ह्या सर्व ह्या बस टॅक्सच्या माध्यमातून अनियंत्रित ठेव योजना मानली जाईल. तसेच कलम 7(1) नुसार महाराष्ट्र शासनाला सक्षम प्राधिकारी सक्षम प्राधिकाऱ्याची नियुक्ती करण्याची मुभा आहे. तशीच त्यांनी त्या कायद्यानुसार सक्षम प्राधिकाऱ्याची नेमणूक केली आहे. त्याच्यानंतर बस टॅक्सची कलम 8 नुसार फास्टॅग कोर्टची स्थापना करणे हे सुद्धा महाराष्ट्र शासनाने अधिसूचना काढून केली आहे आणि महाराष्ट्रासाठी 13 सक्षम अधिकाऱ्याची नियुक्ती केली आहे आणि त्यांच्या कार्यक्षेत्रे सुद्धा ठरवून दिलेली आहे. फास्टॅग कोर्ट नेमले आहे, परंतु आजपर्यंत या कायद्याची अंमलबजावणी केली जात नाही. अनेक कंपन्यांचे निकाल गुंतवणूकदाराच्या बाजूने लागून 10 ते 15 वर्षे झाली, तरीसुद्धा गुंतवणूकदाराला त्याच्या हक्काचा, कष्टाचा, घामाचा पैसा मिळाला नाही. यामध्ये अनेक कंपन्या ह्या दुसऱ्या राज्यातील नोंदणीकृत आहेत. वेळोवेळी प्रतिनिधी, गुंतवणूकदार व सर्वसामान्य ठेवीदार यांनी आपली कैफियत SP office आणि जिल्हाधिकारी साहेब यांना सनदशीर शांततेच्या मार्गाने दिली, तरी देखील याची दखल घेतली नाही. वेळोवेळी मोर्चे, धरणे, उपोषण, निवेदन, आंदोलन, आवेदन दिली, परंतु काहीच फायदा नाही. त्याचप्रमाणे माननीय नामदार श्री एकनाथ शिंदे साहेब, आपण महाराष्ट्राचे कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री आहात. अनेक योजना आपण आपल्या माध्यमातून चालू केल्या आहेत, जसे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणून प्रत्येक महिन्याला 1500 रुपये देणार, ही बाब एकदम महिलांना सक्षम करणारी आहे. त्याचप्रमाणे अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आपण वर्षाला 3 सिलेंडर मोफत देणार आहात. ह्या सर्व सामाजिक योजनाच्या माध्यमातून सामान्य जनतेला आपण न्याय देण्याचा काम करणार आहात. त्याचप्रमाणे गेली 10 ते 15 वर्ष झाली तुमच्या ह्या लाडक्या बहिणीची या चिटफंड कंपनीने फसवणूक करून त्यांना त्यांच्या जीवनाचे अनमोल क्षण हिरावून घेतले आहेत. त्यांना मान सन्मानाने जगतावे यासाठी आपण या कायद्याची अंमलबजावणी करून त्यांना त्यांच्या हक्काचा, कष्टाचा, घामाचा पैसा परत करावा. यासाठी आपल्या शासनावर आर्थिक भारसुद्धा पडणार नाही, कारण या कंपन्यांची प्रॉपर्टी महाराष्ट्र शासनाने सील करून जमा केल्या आहेत. त्याचप्रमाणे काही केंद्र सरकारकडे जमा आहेत, त्याची किंमत आज अरबो आणि खरबो रुपयामध्ये आहे. तर मंत्री साहेब, आपण या प्रकरणामध्ये जातीने लक्ष घालून त्यांच्या प्रॉपर्ट्या नील करून लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा करावी, एवढी सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ हा कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.